खालापूर तालुक्यातील पुरस्कारप्राप्त नारंगी ग्रामपंचायतीची लाखो रुपयांची कचरा उचलणारी घंटागाडी जळून खाक झाली आहे. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री गावात उघड्यावर पार्क केलेल्या या गाडीला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याचा संशय व्यक्त केला जातोय. गेल्या काही वर्षांपूर्वी उत्तम स्टील कंपनीने सी एस आर फंडातून लोकसेवेसाठी ही गाडी ग्रामपंचायतीला दिली होती. मात्र प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या घंटागाडीची राख रांगोळी झाली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून ग्रामपंचायतीच्या बेजबाबदार व निष्काळजी कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. तर नारंगी ग्रामपंचायतीकडे मोठे कंपाऊंड, गेट आणि सीसीटीव्ही सुरक्षेची सुविधा असूनही गाडी रस्त्यावर उभी का होती, असा सवाल नागरिक विचारत आहेत. जर गाडी सरकारी आवारात सुरक्षित ठेवली असती तर आज हे संकट टळले असते. ग्रामपंचायत प्रशासन दोषी कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत आहेत का, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मात्र प्रशासनाकडून या गंभीर हलगर्जीपणाबाबत कोणती पावले उचलली जातात याकडे मात्र सर्वांचंच लक्ष लागलंय. कर्जत लाईव्हसाठी जतीन मोरे, खोपोली.